की बात सुननी पड़ेगी.
सुननी पड़ेगी, सुननी पड़ेगी. होश में आओ.
ठाकरे सरकार होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
विद्युत बिल कमी झालेच पाहिजे.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे, झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
लॉकडाऊन काळातील वीज बिल माफ.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
लॉकडाऊन काळातील वीज बिल माफ.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
सर्वसामान्य जनतेच्या आवाजासाठी Aam Aadmi Party chandrapur जिल्हा, महानगर सर्व कार्यकर्ते, इथे पदाधिकारी एकत्र झालेले आहे. त्यासोबत तुम्ही बघत आहे, सर्वसामान्य जनता आहे, ज्यांना 10,000, 15,000, 20,000 असे रुपये बिल आलेले आहेत. हे जे बिल आहेत हे कमी झाले पाहिजे. यासाठी हे बीजेपी, काँग्रेस म्हणा, हे कोणतीच पार्टी समोर येत नाही. आम्ही Aam Aadmi Party या आवाहन करतो की या गरीब जनतेच्या सहकार्यासाठी, सहायतासाठी सगळ्या विरोधी पार्टी पक्षांनी एकत्र आले पाहिजे आणि या जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी सर्वांनी एकत्र आले पाहिजे.